Buldhana जिल्ह्यात हातचलाखीने सोनं लंपास करणाऱ्या दोन संशयितांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केली आहे. हिवरखेड पोलीस स्टेशन हद्दीत झालेल्या या कारवाईत तब्बल दहा लाखांहून अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. Buldhana जिल्ह्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मोठी कारवाई करत हातचलाखीने सोनं लंपास करणाऱ्या दोन व्यक्तींना अटक केली आहे. हिवरखेड पोलीस स्टेशन हद्दीत झालेल्या या कारवाईत एकूण दहा लाख एक्केचाळीस हजार तीनशे रुपयांचा मौल्यवान मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार हे दोघे संशयित सोनं खरेदी विक्रीच्या व्यवहारात हातचलाखी करून लोकांना फसवत होते. याबाबतची माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाल्यानंतर पथकाने सापळा रचून त्यांना ताब्यात घेतले. त्यांच्या ताब्यातून सोन्याचे दागिने तसेच काही रक्कम असा एकूण दहा लाखांहून अधिक किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. या कारवाईमुळे परिसरात दिलासा व्यक्त होत असून नागरिकांनी पोलीस प्रशासनाच्या तत्परतेचे कौतुक केले आहे. गुन्हे शाखेकडून पुढील तपास सुरू असून या प्रकरणातील इतर संभाव्य संबंधाचा शोध घेतला जात आहे. पोलीस प्रशासनाकडून नागरिकांना आवाहन करण्यात आलं आहे की सोनं वा इतर मौल्यवान वस्तूंचे व्यवहार करताना अधिकृत दागिन्यांच्या दुकानांवरच विश्वास ठेवावा आणि कुठलाही संशयास्पद प्रकार दिसल्यास तातडीने पोलिसांना माहिती द्यावी.